मित्रांनो, आनंदाची गोष्ट आहे की आपला प्रपंच परिवार हा दिवसेंदिवस मोठा होत चाललेला आहे आणि प्रपंच परिवारासोबत अनेक छान छान सदस्य जोडले जात आहेत. आपल्या प्रपंच परिवारापैकी एक सदस्य आहे जे न चुकता आमच्या व्हिडिओजवर कमेंट करतात आणि त्यांची कमेंट ही अत्यंत सकारात्मक असते, सकस असते आणि ज्यातून खरंच काहीतरी शिकण्यासारखं असतं, ज्यातून खूप चांगली माहिती मिळते आणि सोबतच ज्ञानामध्ये भर सुद्धा पडते. प्रपंच परिवाराच्या व्हिडिओजवर नित्य नियमाने कमेंट्स करणारे हे आमचे प्रेक्षक आहेत श्री अनंत उत्तरवार. श्री अनंत उत्तरवार हे नित्य नियमानं कमेंट्स मध्ये दिनविशेष सांगतात आणि त्यांची दिनविशेष सांगण्याची पद्धत देखील खूप छान आहे. तर मित्रांनो, आजचं दिनविशेष जे उत्तरवार यांनी आम्हाला कळवलेलं आहे ते म्हणजे भारताच्या राष्ट्रगीताचे रचनाकार गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांची पुण्यतिथी, राष्ट्रीय हातमाग दिन, प्रसिद्ध गायक सुरेशजी वाडकर यांचा वाढदिवस, प्रसिद्ध मराठी शास्त्रज्ञ समाजसेवक महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे नातू डॉक्टर आनंद कर्वे यांचा वाढदिवस, प्रसिद्ध कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांची जयंती. उत्तरवारजी, या अत्यंत महत्त्वाच्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच कमेंट्स करत राहा, आम्ही आमच्या व्हिडिओजमध्ये त्या नक्कीच सामील करत जाऊ. मित्रांनो, अनंत उत्तरवार यांच्यासारखे सृजनशील, सकारात्मक आणि इतरांना प्रेरणा देणारे तुमच्यासारखे असंख्य लोक समाजामध्ये आहेत, म्हणूनच आपला धर्म, आपली संस्कृती ही अजूनही टिकून आहे आणि आपल्यातली माणुसकी अजूनही जिवंत आहे. तेव्हा तुम्हा सगळ्यांना सलाम. उत्तरवार साहेब, तुमचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, जो की आहे manoj jarange यांनी नुकतंच जे विधान केलेलं आहे त्याबद्दल. manoj jarange यांचं म्हणणं आता असं आहे की सरकार जर आमचं ऐकत नाहीये तर मग आम्हीच आता सत्तेमध्ये जातो आणि आरक्षण मिळवतो. मात्र manoj jarange यांनी हे जे विधान केलेलं आहे किंवा हा जो निर्णय घेतलेला आहे हा खरंच कितपत योग्य आहे किंवा सत्तेमध्ये सामील झाल्यानंतर किंवा सत्ता काबीज केल्यानंतर manoj jarange ज्याप्रमाणे म्हणत आहेत त्याप्रमाणे त्यांना आरक्षण मिळेल का किंवा ते मिळवून देऊ शकतात का, याच विषयावर आज आपण थोडंसं बोलणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या मुख्य विषयाला आणि मुख्य व्हिडिओला. manoj jarange आता पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालेले आहेत. आजपासून त्यांचा दौरा सुरू झालेला आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन, वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन ते मराठा कार्यकर्त्यांना भेटणार आहेत, आंदोलकांना भेटणार आहेत आणि आढावा घेणार आहेत की महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये आपण जर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे केले तर काय परिस्थिती होऊ शकते, यापैकी किती उमेदवार निवडून येऊ शकतात. manoj jarange यांनी असंही जाहीर केलेलं आहे की चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या दरम्यान जे जे इच्छुक उमेदवार आहेत, म्हणजे मराठा समाजातर्फे मनोज जरांगे यांच्यातर्फे ज्यांना ज्यांना विधानसभा निवडणूक लढवायची आहे त्यांनी चौदा ते वीस या तारखेच्या दरम्यान मनोज जरांगे यांची भेट घ्यावी. मनोज जरांगे त्यांना भेटतील, सगळ्या गोष्टींचा आढावा घेतील, आपली शक्ती किती आहे, आपली ताकद किती आहे हे तपासून बघतील आणि मग नंतर ते जाहीर करतील की कोणत्या विधानसभा मतदारसंघामधून कोणता उमेदवार त्यांच्यातर्फे लढणार आहे. त्यांच्यातर्फे म्हणजे मनोज जरांगे म्हणजेच मराठा क्रांती मोर्चातर्फे कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघातून उभा राहणार हे मनोज जरांगे एकोणतीस तारखेला जाहीर करणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मनोज जरांगे यांची पहिली घोषणा अशी होती की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर आम्ही आमचे उमेदवार उभे करणार आहोत. मग दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर जर उमेदवार उभे करायचे असतील तर दौरा करण्यापेक्षा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातले मराठा क्रांती मोर्चाचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना लगेच अंतरवली सराटीमध्ये बोलावून घेऊन त्यांच्याशी चर्चा करायला सुरुवात करायला पाहिजे होती आतापर्यंत जरांगेंनी. पण जरांगे काय करतायत तर दौरे करतायत, जरांगे चाचपडणी करतायत, तपासून बघतायत सगळ्या गोष्टी. कदाचित यामध्ये एक गोष्ट अशी आहे की आपण जे उमेदवार उभे करणार आहोत त्याचा फायदा कोणाला होणार आणि नुकसान कोणाला होणार, कदाचित याची चाचपडणी जरांगे करत असावेत अशी शंका यायला सुरुवात झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस शंभर जागा लढणार आहे, उद्धव ठाकरे शंभर जागा लढणार आहेत. मात्र अचानकपणे sharad pawar यांनी जाहीर केलं की आम्ही ऐंशी ते अठ्ठ्याऐंशी जागांवरच लढणार आहोत. सुरुवातीला sharad pawar असं म्हणत होते की आम्ही सव्वाशे ते दीडशे जागांचा विचार करत आहोत आणि जवळपास एकशे वीस एकशे तीस जागांवर उमेदवार देण्याचा आमचा विचार आहे, किंबहुना जास्तीत जास्त जागा लढवायच्या हा आमचा निर्णय झालेला आहे. मात्र sharad pawar यांनी अचानकच घुमजाव केलेला आहे. लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे sharad pawar यांनी कमी जागा घेतलेल्या होत्या त्याचप्रमाणे विधानसभेमध्ये सुद्धा sharad pawar हे कमी जागा घेत आहेत. त्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे यांचा आता पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू झालेला आहे असं मानायला हरकत नाही, कारण ज्या जागी sharad pawar आपले उमेदवार उभे करतील त्या जागी कदाचित मनोज जरांगे हे आपले कच्चे उमेदवार उभे करतील किंवा उमेदवारच देणार नाहीत. कारण या अगोदर मनोज जरांगे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की एक वेळ आम्ही sharad pawar यांचे उमेदवार निवडून आणू, एक वेळ आम्ही uddhav thackeray यांचे उमेदवार निवडून आणू, मात्र आम्ही भाजपच्या उमेदवारांना पराभूत करणार म्हणजे करणारच. म्हणजेच मनोज जरांगे यांची ही जी तपासणी सुरू आहे, ही जी चाचपडणी सुरू आहे ती त्याच दृष्टिकोनातून सुरू असावी की कोणत्या मतदारसंघामध्ये आपला उमेदवार दिल्यानंतर sharad pawar uddhav thackeray यांना फायदा होऊ शकतो आणि कोणत्या मतदारसंघामध्ये उमेदवार दिल्यानंतर भाजपचं नुकसान होऊ शकतं. मनोज जरांगे वारंवार आपल्या सगळ्या भाषणांमधून आणि पत्रकार परिषदांमधून हेच सांगत आलेले आहेत की यावेळी भारतीय जनता पक्ष आणि DEVENDRA FADANVIS यांना धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचाच. पण भारतीय जनता पक्ष आणि DEVENDRA FADANVIS यांना धडा शिकवण्याच्या चक्करमध्ये ह्या नादामध्ये manoj jarange यांचं मोठं नुकसान होऊ शकतं, पर्यायानं मराठा समाजाचं सुद्धा मोठं नुकसान होऊ शकतं. याचं साधं गणित जर आपण बघितलं तर हे थोडंसं विचार करायला लावणारं आहे. ते कसं हे बघा, sharad pawar यांचा एक पारंपरिक मतदार वर्ग आहे. uddhav thackeray यांच्याकडे सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांच्या नावावर मत देणारे अजूनही अनेक कार्यकर्ते, अनेक मतदार आहेत. म्हणजेच काय की काही मराठा हे अजूनही sharad pawar यांना सोडायला अजिबातच तयार नाहीत. manoj jarange यांनी जर sharad pawar यांच्या उमेदवाराच्या विरोधात जरी उमेदवार दिला तरी सुद्धा मराठा मतांची विभागणी अटळ आहे, ती होणारच आहे. अर्धी मतं समजा sharad pawar यांच्याकडे जातील, अर्धी मतं मनोज जरांगेकडे यांच्याकडे जातील. मात्र त्याच मतदारसंघामध्ये भाजपचा महायुतीचा उमेदवार सुद्धा असणार आहेच आणि भारतीय जनता पक्षाचा कोर उमेदवार सध्या ओबीसी आहे. मराठ्यांच्या मतांमध्ये जर विभागणी झाली तर ओबीसीचं एक गठ्ठा मतदान हे महायुतीला होणार आहे असं मानायला काहीच हरकत नाही. त्याचं कारण असं आहे की महायुतीने आणि भारतीय जनता पक्षाने आधीच डिक्लेअर केलेलं आहे की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची आम्ही तुम्हाला खात्री देतो आणि त्यामुळे ओबीसींचा, ओबीसी समाजाचा, ओबीसी मतदारांचा महायुतीवर आणि भारतीय जनता पक्षावर अजून विश्वास आहे. मराठ्यांच्या मतांमध्ये जर विभागणी झाली आणि ओबीसींचं एक गठ्ठा मतदान जर महायुतीच्या पारड्यात पडलं तर वारं फिरायला वेळ लागणार नाही मित्रांनो. आता अनेक जण म्हणतील की हिरवा बेल्ट तुम्ही सोडून दिला. हे बघा, विधानसभेचं गणित अत्यंत वेगळं असतं. हिरव्या बेल्टमध्ये त्यांच्यामध्ये सुद्धा स्पर्धा आहे. एम I am सारखा पक्ष आहे, काँग्रेस आहे, या व्यतिरिक्त वंचित आहे. मोठ्या प्रमाणावर मतांची फाटाफूट होणार आहे हे निश्चित आहे. त्यामुळेच आपल्याला सुद्धा ओबीसींनी मतदान करावं यासाठी sharad pawar वारंवार छगन भुजबळ यांची भेट घेत आहेत आणि या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा होत आहे हे कोणालाच कळत नाही. मात्र ओबीसींचं मतदान आपल्या पारड्यामध्ये सुद्धा पडावं हा कदाचित sharad pawar यांचा डाव असू शकतो. uddhav thackeray यांचा जनाधार कमी झालेला आहे हे लोकसभेमध्ये सगळ्यांना जाणवलेलं आहे. uddhav thackeray यांचे उमेदवार कसे निवडून आलेले आहेत हे सुद्धा आता मराठी मतदारांना, हिंदू मतदारांना चांगलंच जाणवलेलं आहे. sharad pawar हे सुद्धा कसे डबल ढोलकी किंवा डबल स्टँडर्डने वागतात हे सुद्धा आता अनेकांच्या लक्षात आलेलं आहे. सोशल मीडियावर थोडीशी नजर मारली की लगेच लक्षात येतं की sharad pawar यांना सुद्धा विरोध व्हायला सुरुवात झालेली आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचा जो पारंपरिक मतदार आहे तो अजिबातच हलत नाही. ज्याप्रमाणे sharad पवारांचा मतदार कायम त्यांनाच मतदान करतो, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचा मतदार हा कायम भारतीय जनता पक्षालाच मतदान करतो. या सगळ्या गडबडीमध्ये manoj jarange जे उमेदवार निवडणुकीसाठी देणार आहेत त्यांची क्षमता सुद्धा तपासणं अत्यंत गरजेचं आहे. मी फक्त एका अमुक जातीचा आहे म्हणून मी विधानसभा निवडणूक लढवून ती जिंकेल असं जर कोणाला वाटत असेल तर ते साफ चूक आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये जिंकून येण्यासाठी तुमचा जनसंपर्क तितका दांडगा असणं गरजेचं आहे. तुमचा समाजकार्यामध्ये किती सहभाग आहे हे सुद्धा लोक बघतात.
मतदार या गोष्टींना आजकाल पारखायला लागलेला आहे की आपला उमेदवार हा सुशिक्षित आहे की नाही. लोकसभेच्या वेळेसची गणितं वेगळी असतात, विधानसभेची वेगळी असतात आणि नगरसेवक पदाची सुद्धा वेगळी निवडणुकीची गणितं असतात. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये आपला उमेदवार निवडत असताना अनेकदा असं होत असतं की पक्षाला न बघता फक्त व्यक्तीला बघून सुद्धा मतदान होऊ शकतं. यामध्ये अनेक अपक्ष बाजी मारून गेलेले आहेत. हा आजपर्यंतचा निवडणुकांचा इतिहास आहे. मग अशा परिस्थितीमध्ये manoj jarange यांच्या उमेदवारांच्या पारड्यामध्ये खरंच किती मतदान होणार आहे हा सुद्धा एक वेगळाच मुद्दा ठरू शकतो. बघा, manoj jarange उमेदवार कोणाला घोषित करणार आहेत तर समाजातूनच कोणीतरी, म्हणजेच कोणीतरी मराठा. बरं, आता बाकी पक्षांमध्ये जे उमेदवार असणार आहेत ते सुद्धा मराठा असणारच आहेत ना. म्हणजेच काय, लढाई कोणामध्ये सुरू आहे? मराठा विरुद्ध मराठा अशीच लढाई बघायला मिळेल. जे प्रस्थापित मराठा आमदार आहेत ते इतकं सहजासहजी आपली जागा सोडतील का किंवा ते आपला पराभव व्हावा म्हणून शांत बसतील का? तर अजिबातच नाही. निवडणूक म्हटल्यानंतर साम दाम दंड भेद वापरून आपण जिंकून यायचं एवढं एकच उद्दिष्ट प्रत्येक उमेदवाराचं असतं. प्रस्थापित आमदारांकडे, प्रस्थापित नेत्यांकडे पैसा आहे, त्यांच्याकडे मनुष्यबळ आहे, त्यांना जनाधार सुद्धा आहे. अशा परिस्थितीमध्ये केवळ जात हा फॅक्टर पुढे करून एखादा उमेदवार निवडून येऊ शकतो याची शक्यता कमी वाटते. महाराष्ट्राची लोकसंख्या आहे बारा कोटी जवळपास, यापैकी आपण अर्ध्याला अर्धे मराठे आहेत असं समजूया, म्हणजे सहा कोटी मराठे आहेत. अहो पण हे सहा कोटी मराठे तर एकाच मतदारसंघामध्ये नाही आहेत ना, हे विखुरले गेलेले आहेत आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये मराठा उमेदवार पण असणार आहे, ओबीसी पण असणार आहे, दलित उमेदवार सुद्धा असू शकतो, मुसलमान उमेदवार पण असू शकतो. म्हणजे मतांचं विभाजन किती मोठ्या प्रमाणावर होणार आहे याचं गणित आधी लक्षात घेतलं पाहिजे. त्यात परत मग पक्ष असतो, पारंपरिक मतदार असतो, शिवाय व्यक्ती बघून सुद्धा मतदान केलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे manoj jarange आज कितीही जरी म्हणत असले की सहा कोटी मराठे माझ्यासोबत आहेत, तरी सुद्धा अनेक जण manoj jarange यांच्यासोबत नाही आहेत. अनेक जणांना manoj jarange ज्याप्रमाणे वागत आहेत, बोलत आहेत ते पटत नाहीये आणि हे लोक आता उघडपणे बोलायला लागलेले आहेत. बरं, हे सगळे कोण आहेत? मराठा समाजातीलच सर्वसामान्य सुशिक्षित वर्ग आहे हा, आणि या वर्गाचे विचार, या वर्गाचं म्हणणं आपण डावलू शकत नाही. तेव्हा विधानसभा निवडणूक अटीतटीची होणार हे तर निश्चित आहे, मात्र त्यामुळे सगळ्यांचेच धाबे दणाणलेले आहेत हे मान्य करावंच लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? समजा manoj jarange यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर आपले उमेदवार जर उभे केले तर त्यापैकी किती निवडून येऊ शकतात? आणि आम्ही जी शक्यता बोलून दाखवलेली आहे की manoj jarange चाचपडत आहेत, अंदाज घेत आहेत की आपण कोणत्या कोणत्या जागी उमेदवार दिल्याने uddhav thackeray आणि sharad pawar यांना फायदा होईल आणि भाजप महायुतीचं नुकसान होईल, याची त्यांची सध्या तपासणी सुरू आहे असं आम्हाला वाटतं आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका मित्रांनो. manoj jarange यांनी तर आता जाहीरच करून टाकलेलं आहे की आता ओनली राजकारण, म्हणजेच काय की आता काहीही करून सत्तेमध्ये सहभागी व्हायचं म्हणजे व्हायचंच आणि आरक्षण सत्तेमध्ये सहभागी होऊनच मिळवायचं. मात्र manoj jarange यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार जरी जिंकून आणले तरी सुद्धा सत्तेमध्ये जाऊन manoj jarange ज्याप्रमाणे म्हणत आहेत की सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, ही मागणी जी आहे आरक्षणाच्या संदर्भातली ही अत्यंत कठीण मागणी आहे आणि ही सत्तेत गेल्यानंतर सुद्धा manoj jarange मिळवू शकतील की नाही यावरचा एक खास व्हिडिओ आम्ही लवकरच प्रदर्शित करू, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा मित्रांनो. मात्र आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. manoj jarange यांनी जसे दौरे सुरू केलेले आहेत आणि उमेदवारांची छाननी करणं सुरू केलेलं आहे, त्यामागे कोणतं राजकारण असू शकतं असा तुमचा अंदाज आहे, तो तुमचा अंदाज आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, काहीच सबस्क्रायबर बाकी आहेत BHARAT प्रपंचचा एक हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा ओलांडण्यासाठी, तेव्हा प्लीज BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. आमच्या BHARAT प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. त्याचं कारण असं आहे की आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. उत्तरवार साहेब, तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. तुम्ही ज्याप्रमाणे नित्य नियमाने कमेंट्स करत आहात त्याप्रमाणे नक्कीच करत राहा. आम्ही तुमच्या कमेंट्सला योग्य तो सन्मान देऊन तुमचे विचार सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू आणि उत्तरवार साहेबांप्रमाणेच MAHA PRAPANCHच्या तमाम प्रेक्षकांना आमची विनंती आहे मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा जर असे सकारात्मक विचार असतील तर कृपा करून त्या आमच्या कमेंट्समध्ये पेरत चला, जेणेकरून एक सदृढ आणि सकस सकारात्मक विचारसरणीचा आपला असा एक छान परिवार आपल्याला बनवता येईल. तेव्हा कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय.